अगदी सोप्या पद्धतीनं एक अंकी संख्यांची बेरीज या ठिकाणी आपण पाहणार आहोत. तर गणित
आहे चार अधिक तीन बरोबर किती? मग सर्वात अगोदर वरचा जो अंक आहे चार, तर तेवढेच आपण या ठिकाणी फुगे घेणार आहोत. खाली तीन आहे म्हणून तीन फुगे या ठिकाणी घेणार आहोत आणि हे सर्व फुगे आपण या ठिकाणी मोजणार आहोत. तर बघा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, म्हणजेच चार अधिक तीन बरोबर होतात सात.
तीन अधिक दोन बरोबर किती? या ठिकाणी वरी तीन हा अंक दिलेला आहे म्हणून तीन या अंका एवढेच सफरचंद आपण या ठिकाणी घेऊयात. तर खाली दोन हा अंक दिलेला असल्यामुळे या ठिकाणी दोन सफरचंद घेऊयात आणि हे सर्व सफरचंद आपण या ठिकाणी मोजून पाहूयात. तर बघा, एक, दोन, तीन, चार, पाच, म्हणजे सर्व मिळून सफरचंद होतात पाच, म्हणजेच तीन अधिक दोन बरोबर होतात पाच. तीन अधिक तीन बरोबर किती? तर हे उदाहरण सोडवण्यासाठी आपण वरच्या तीन या अंका एवढे फुलं घेऊयात. तसंच तीनच्या खाली जो दुसरा तीन अंक आहे तर या तीनसाठी आपण परत तीन फुलं घेऊयात आणि सर्व मिळून हे फुलं आपण मोजूयात. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, म्हणजेच हे सर्व फुलं मिळून होतात सहा. याचाच अर्थ तीन अधिक तीन बरोबर होतात सहा. पाच अधिक तीन बरोबर किती? हे उदाहरण सोडवण्यासाठी वरच्या पाच या अंका एवढे आपण या ठिकाणी पुस्तकांचे चित्र या ठिकाणी घेणार आहोत. तर खाली लिहिलेल्या तीन या अंका एवढे पुढील तीन पुस्तकं आपण या ठिकाणी घेणार आहोत आणि हे सर्व पुस्तकं या ठिकाणी आपण मोजणार आहोत. तर बघा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, म्हणजेच पाच अधिक तीन बरोबर होतात आठ. म्हणून या उदाहरणाचं जे उत्तर आहे ते आहे पाच अधिक तीन बरोबर आठ.
दोन अधिक दोन बरोबर किती? हे उदाहरण सोडवण्यासाठी सर्वात अगोदर वरच्या दोन अंका एवढे चित्र घेऊया, त्यानंतर खालच्या दोन अंका एवढे चित्र घेऊयात. आता हे सर्व चित्र आपण मोजून घेऊयात.
तर बघा, एक, दोन, तीन, चार म्हणजे एकूण चित्र झालेले आहे
चार, म्हणजेच दोन अधिक दोन बरोबर उत्तर येतं चार. तीन अधिक एक बरोबर किती? हे उदाहरण सोडवण्यासाठी सर्वात अगोदर तीन या अंकासाठी आपण तीन फुग्यांचं चित्र घेऊयात. त्यानंतर या तीन मध्ये एक मिळवायचा आहे म्हणून आपण एक फुग्याचं चित्र घेऊया. आता हे सर्व फुगे आपण या ठिकाणी मोजूयात. एक, दोन, तीन, चार. आता हे सर्व फुगे मिळून चार होतात, म्हणजेच तीन अधिक एक बरोबर उत्तर येतं चार. तीन अधिक सहा बरोबर किती? हे उदाहरण सोडवण्यासाठी सर्वात अगोदर तीन या अंकासाठी आपण तीन सफरचंद घेऊयात. यानंतर तीनच्या खाली असलेला सहा या अंकासाठी आपण सहा सफरचंद घेऊयात आणि हे सर्व सफरचंद आपण या ठिकाणी मोजून घेऊयात. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ. म्हणजेच हे सर्व सफरचंद मिळून होतात नऊ. याचाच अर्थ तीन आणि सहा मिळून होतात नऊ.
चार अधिक एक बरोबर किती? आता हे उदाहरण सोडवण्यासाठी सर्वात अगोदर वरी दिलेल्या चार या अंकासाठी आपण चार फुगे घेऊयात. यानंतर चारच्या खाली जो एक हा अंक दिलेला आहे या अंकासाठी आपण एक फुगा घेऊयात. आता हे सर्व फुगे मिळून किती फुगे होतात चला बरं पाहूयात. पहा, एक, दोन, तीन, चार, पाच. म्हणजे सर्व मिळून पाच फुगे होतात. याचाच अर्थ चार अधिक एक बरोबर पाच होतात. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या Ratnadeep Surwase या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.